सुटला. 37 सुटला. या मैदानातला एक सुपर डुपर फास्ट बाहेर गेला. इकडं पाच गाड्या पळतात, पाच गाड्यात लढत चालू आहे. कोण होतोय 37वा बैलगाडी मालक सीमेला पात्र. इकडं दोघात लढत चालू आहे. अलीकडं सुंदर अशी गाडी पळते, साईची गाडी.
गट क्रमांक 37चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी श्री भद्रेश्वर वसन माजी नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे, माळशिरस हॉटेल सागर नातेपुते या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. नगराध्यक्ष सचिन आप्पा वावरे माळशिरसकरांचा साई पळाला आणि त्याच्या जोडीला कचरेवाडीकरांचा आदत किंग सोन्या पळाला. सुंदर गाडी सेमेला पात्र, साई आणि सोन्याची गाडी.
पैलवान ग्रुप मासुर्णे तुषारजे पैलवान यांच्याकडून या ठिकाणी शंभूची.
बालाडायवर